पाहिजे. जर आपला सर्वनाश करायचा नसेल तर आपणाला एकोप्यानं बसलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. निर्णय घेत असताना सर्वांच्या हिताचे घेतले पाहिजे. वडीलधाऱ्या मंडळीचा म्हणजे धम्मानुसार आचरण करणं, पंचशीलाचं पालन करणं, अष्टांगिक मार्गाचं पालन करणं, दशपारमिताचा अंगीकार करणं, हे जोपर्यंत आपण समजून घेत नाही, धम्मानुसार जोपर्यंत आचरण करत नाही तोपर्यंत आपलं काही दुःख नाहीसं होणार नाही आणि आपला सर्वनाश होण्याच्या कगारवर आहे. दुश्मनाने सर्व काही जे काही प्रजातंत्र या ठिकाणी बाबासाहेबांनी संविधानामध्ये प्रस्थापित केलेले आहे ते गिरंकरत करण्याच्या मार्गावर आहेत. का तर आपल्यामध्ये फुटीरता आहे, आपण एकत्र येत नाही व जी लोकांकडून आपण याकडून जर प्रेरणा घेऊन जर आपण सुधारणा केली, आपण धम्मानुसार जर आचरण केलं तर निश्चितच.